हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. आज काय सकाळपासून तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ नाही भावा बहिणींनो. पार पांढरी झाली बघा, पार पांढरी झाली. सगळी भाऊ बहीण म्हणतात पूनमताई मेहंदी लावा, मेहंदी लावा, मेहंदी लावा, पण पूनमताई काय तुमची मेहंदी लावा ना. शिवण्या हो का काय म्हणती, तू कुठं जायची मम्मी? आता तिला मी दुपारी लाईव्हला म्हणलं होतं ना, मी कुंभ मेळ्यात जाणार हाय
का?
संन्यास घेऊन.
म्हणजे काय असतं?
संन्यास म्हणजे मी तुमच्याकडे येणार नाही, तिकडच राहणार मी कुंभ मेळ्यात.
म्हणजे को नदीत का?
<laughs> नदीत राहत्यात का? अगं तिथं माळा ही असं देवाचा अवतार घेऊन राहायचं तिथंच, झोळी ही घेऊन बघलत संन्यास घेऊन असं असतं. तर शिवण्या म्हणते नको जाऊ आम्हालाच ठेवून, आमच्याकडे येत जा. पाणी आहे का त्यात बाटलीत? तर भावा बहिणीनं बसलोय हो का मस्त पैकी. आज काय काल लय वार कावदान पावसाचं वातावरण झालतं. आज काय पाऊस म्हणजे पावसाचं एवढं ही नाही.
धर ना.
हे घे ना बाटली घे. आज काय पावसाचं एवढं वातावरण ही नाही, वार ही मस्त सुटतं आपल्या इथं मस्त हो का. हा का आहे का आपलं घर, हवा मस्त पैकी चालू आहे. तर बऱ्याच बहिणींना आहे ना आपलं घर संध्याकाळचं बघायला एकदम भारी बघा आवडतो का. कशी हवा सुटली आहे का, छान हवा सुटली आहे. मला तर काय डोकं इचरायला व्हाय ना बाय भावा बहिणीनं, डोकं इचरत नाही मी. बघा माझ्या पकोरड्यान तीन. शिवण्या इथं हात लाव ग, पडल पाणी पिऊ दे मला थोडं. शिवण्या वाढूच्यानं मला म्हणती मम्मी माझा शॉर्ट व्हिडिओ काढ, डान्सचा शॉर्ट व्हिडिओ काढ, नाचायचंय नाचायचंय. तिला तिला म्हणलं थांब जरा, नाचायला थांब जरा म्हणलं नाचू. आता त्या दिवशी अपूर्वान दोघी लय भारी नाचल्या. प्यार दिलो का मेला है डुन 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 डुन, फिर क्यों कोई काय फिर क्यों दिल अकेला है,
तसं नाही, फिर क्यों कोई अकेला.
फिर क्यों कोई अकेला है, डुन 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 डुन, जाने क्या हुआ है, डडंग डडंग डिंग डडंग डडिंग डिंग असं होतं गाणं. हा बहिणी बहिणी नाचल्या होत्या, हा, लय कॉमेडी. पाणी पिते.
या मांजरांनी तर वैताग वैताग आणलाय बघा, वैताग.
अगं कुठं?
तर भाऊ बहिणीनं ह्या का बसलोय आता मस्तपैकी बरं का हवेशीर. तुमचं दाजी बी आलं घरी, आंघोळ करते या काय दाजींनी दाजींची गाडी. तर आज काय तुमच्या दाजींनी मला काय फोन करून विचारलं नाही काय खायला आणायचंय का नाही, काही विचारलं नाही.
काय आणलंच नाही, काहीच नाही आणलं.
आव काय सांगायचंय भावा बहिणीनं, अपूर्वा चार किती झालं महिना झालं कुंद्याची वाट बघती, शिवन्या कशाची वाट बघती, शिवन्या खिरीची वाट बघती, दुधाची वाट बघती.
खीर, दूध, दूध आणायचं कवा खिरीला, खिरीला
पिया हा
ती पण तिला पण लय खीर खाऊ वाटली.
दूध.
तिला बी लय खीर खाऊ वाटली, शिवन्याला दूध पिऊ वाटलंय, अपूर्वाला कुंदा खाऊ वाटलाय, मग
अगं मम्मी दूध पिऊ नाही वाटलं मला. खीर, खिरीला दूध.
खिरीला वय. तर भावा बहिणीनं काय झालं माहितीये का, तुमच्या दाजीने फोनच नाही व केला कामावनं यायच्या टायमाला. मग आता सांगा तुम्हीच कसं सांगायचं व तुमच्या दाजीला की खायला नाही काय घेऊन आलं काय नाही. आता मागं बी त्यांचा पगार झाला तरी त्यांनी काय खायला आणलं नाही भावा बहिणीनं, पगारच नव्हता झाला व एवढा. मग तेलाचा डबा आणला, त्याच्यामुळं काय चार पाचशे रुपये राहिला असतील दाजी पैसे तुमच्या. मग त्याच्यात तुमच्या दाजीने थोडं थोडं किराण्याचं सामानच आणलं. मग आज तर काय फोनच नाही केला. मग काय करायचं हे का, मग कालवण भाकरी दाबून धरले ते पुरी.
मला तर लय भूक लागली या.
जा की जेव जा मग,
काय केलंय
काय जे असेल ते खायचं.
कसलं की?
अयो मला पाणी पिले
आता काय होणारच नाही का रातभर आता?
अगं मला मगाच्या धरून भूक लागली.
हा मग खायला काय झालं?
आणि मागाच्या धरणं तुला मी जेवायला तिथं ही केलं होतं कारलं हाय, जा की खाजा.
कारला नाही,
हा
तिला खाऊ नाही वाटत,
कारलं नको वाटतंय तिला.
टोचतंय तिच्या तोंडाला जिभेला.
मला नाही आवडत, कडू लागत.
<laughs> कारलं कडू लागत तिला आवडत नाही.
मला कारल्याच्या चकल्या आवडत.
मिठाच्या चकल्या कारल्याच्या, तिखटाचं कारलं आवडत नाही. आणि सकाळी केलं तर अपूर्वाने कारलं, त्याच्यामुळं लईच कडू झालं होतं. अपूर्वाचा जीवच नाही काय ना तिच्या होणाऱ्या नवरदेवावर. काय भावा बहिणींना मग काय तर कारलं कडू झाल्यावर म्हणतात की जीव नाही राहत नवरदेवावर, अशी म्हणते ते पहिले.
कडू झालं तर हा तरी म्हणलं.
मग काय माहित नाही, ज्या माणसाच्या हाताचं कारलं कडू होत नाही ना त्याचा जीव राहतो नवरदेवावर, अशी म्हणते ती. मग माहित नाही आपल्याला काय नेमकं ती शास्त्र ते, पण काय का असं ना भावा बहिणीनो. तर चला हो का आता दुपारी मी आलती लाईवला, बोलली घडीभर आणि तुम्हाला सांगते त्याच्यावर काय मी परत आज काय सकाळपासून व्हिडिओ नाही टाकला, काल बी एकच टाकला होता, परत काय व्हिडिओ नाही टाकला. तर म्हणलं चला आता बरेच भाऊ बहीण मला म्हणते की पूनमताई बेताचं व्हिडिओ टाका, बेताचं व्हिडिओ टाका. तो का त्या मांजराने ते जागा अपूर्वा याड लावून टाकलं यावं त्या मांजरांनी याड. कुणाची खिरापत आली आणि त्यांची देते ती मालक ज्यांनी पाळले त्यांना देते सोडून, आणि इथं आपल्याच डोक्याला ताप आहे रोज आहे, एक दिवस खडा नाही. हा एक दिवस.
मी पण लय ताणलं मांजराला.
तो तिथं ती मांजर आहे का, ती पण शेड मध्ये येऊन झोपत काळ.
हा बघा आहे का किती हवा आहे त्यांची, मजा आहे का नाही,
आणि ती पांढरा मांजर
इथली जेवढी मांजर आहेत ना वस्तीवरली ती सगळी इथं इथून
तेवढी हितच आहे ती बघा.
काय मांजर,
आणि ह्या पोरींनी जास्तच खायला टाकू टाकू सुकवून ठेवलं ते
अगं मम्मी ते काय मांजर सपरात, आपलं टॉम्या पण सपरात.
बघा. तर काल लय भावा बहिणीनं आमच्या इथं वारं कावदान सुटलं होतं, पावसाचं वातावरण झालं. आमच्या शेजारच्या गावाने झाला बरं का पाऊस.
हा म्हणलं सगळं वातावरण असं गार झालं.
काय म्हणली? गार. हा तर काल झाला आमच्या शेजारच्या गावाने पाऊस, पण आपल्या इथं काय नाही झाला बरं का पाऊस. आता गा मगाशी लाईव्हला मी आलते तेव्हा बऱ्याच भावा बहिणीने विचारलं पूनमताई पाऊस झाला का पाऊस, तर पाऊस नाही झाला आपल्याकडं.
फ्रीज
होय मम्मी,
हम्म
मध्ये काही खायला ठेवलंय का पप्पाने बघते.
असं वाटत होत की ना
हा फ्रीज मध्ये काय पप्पाने ठेवलंय? कांदा आहे तर खायचं का तुला? फ्रीज मध्ये नाही तर ती बी बाहेर आहे तर टोपल्यात.
अगं मी बघते का.
हॅ रे तारा ती तेल आण माझं चोळायचं, गुडगा उलचाक दुखतो इथं, गुडघ्याला लाव.
मम्मी तुझ्यापाशी बसले तर तू काय काम सांगणारच आहे मला माहिती आहे, म्हणून मी चालले होते.
सोळायला
असं बघा म्हणून पळून चालली होती शिवण्या. आण ग बर मी माझी मपली आणून दे बाटली, जा पळ, नको लय डोकं खावच. बल गेला का काय? बल गेला का काय?
नाही गेला. कसला बल?
तो कडचा झापूक झुपूक झापूक झुपूक करायला लागला.
कोणता?
त्योक त्योक
हा ते होय. दिलं तर झापूक झुपूक झापूक झुपूक.
झापूक झुपूक करायला लागला, झापूक झुपूक
अगं काहीतरी बघितलं त्याने म्हणून झापूक झुपूक होतोय.
झापूक झुपूक झापूक झुपूक करायला लागला भावा बहिणीने ते बल दिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. तर जेवणाचा व्हिडिओ का आता महाग मी टाकायची बरं का, इथंच आपल्या पटांगणात जेवण ही करून. पण आता बऱ्याच दिवस झालं भावा बहिणीनं जेवणाचा व्हिडिओ काय टाकत नाही मी. पण तुमची आता बऱ्याच भावा बहिणींची इच्छा आहे की पूनमताईने जेवणाचा व्हिडिओ टाकावं म्हणून, पण मी काय टाकत नाही भावा बहिणीनं. पण टाकन मी व्हिडिओ जेवणाचं पण व्हिडिओ टाकेन, आपलं बेताचं व्हिडिओ आमच्या म्हणजे आपल्या सगळ्या भावा बहिणींना आवडते. तर कारण की मी ज्यावेळेस नवीन युट्यूबवर आलते त्यावेळेस माझं बघितलंय तुम्ही, पाची पकवानाचा जेवणाचा बेत मी बनवून जेवणाचा व्हिडिओ टाकायची.
ती तसल्या पराती कप्प्या कप्प्याच्या.
आणि हा पराती तर कप्प्या कप्प्याच्या हो का ह्या दोन पोरींनी नेल्या तिकडच. अगं दुसरी भरलेली एक बाटली होती की ती काय केली?
हो
हो का डॅन्स बघा, हो का हो का हाय का हाय का काय डॅन्स चाललाय नुसता नादखोळा. अगा अगा. तर भाऊ बहिणींनो गुडघाच उलसाक दुखायला लागला कशाने काय ना. म्हाताऱ्याच्या वरची कथा झाली बघा माझी. <laughs> दाजी आलंय तुमचं, दाजी काय माझ्यापाशी उठाय बसाय काय आलं नाही अजून. ते आपल्या तीच नादात हाया, आंघोळ फिंगोळ करल, फ्रेश होऊन येईल निवांत. तर आता चला, आता जेवणाची तयारी केली पुरींनीच. मी काय फक्त मी काय फक्त भांडी कुंडी केली, बाकी दुसरं काय नाही केलं. आणि जेवण आता आयत तुमच्या पूनम ताईला ताट येईल लिकींच. लिकी नांदा गेल्या लय अवघड होईल माझा अव खरंच. आले बघा मग आमचे मिस्टर खिलाडी, मिस्टर खिलाडी आले. नाहणे नाहणे करून आले, नाहणे नाहून नाहून आले, नाहून धुवून.
हम्म.
ते काय टावेल वाळाय टाकते तर या.
टी शर्ट धुतलं का?
टी शर्ट तिथं बघा बरं.
ती काय धुतलंय की तिथं?
मला पण नाही माहित <laughs> धुतलंय.
<laughs> तू झोपले तुला काय माहिती व्हायचं? <laughs>
थांब ना एक महिन्याची की.
जा.
<laughs>
काय चाललंय काय चाललंय?
दगड एवढे रानात दगड पडले काय एवढीच आहे काय तुला?
गबसा गबसा. तर कवाची काय मी तुमच्या दाजींच्या फोनची, मला वाटलं मला फोन करतील खायला आणायसाठी, पण नाही तुमच्या दाजींनी फोन केला भाऊ बहिणीने. काय सांगावं म्हणलं आज कोंदा येईल, दूध येईल, लय स्वप्न बघत होते, दही येईल. आज
उद्या सकाळ आणून दे. उठ रे. बसून
लय व स्वप्न बघितली खायची, पण काय नाही आलं खायलाच काय नाही.
दीदीला मी दूध सांगणार होते पप्पा तुम्हाला.
ठीक आहे,
आंघोळ केली आता येऊन बसलो.
अहो माझ्यापाशी इथं येऊन बसा, तिला बसू द्या तिथं.
तिथे
या
काय नाही इथं बसलोय की मी, दिसतंय की इथं काय काय
दिसना व आडणी म्हणून म्हणतीय.
हं.
आता तुम्ही लय दिवस झालं दुपारी मला सगळे लाईव्हला इचरत होते, दाजी कुठं आहेत, दाजी कुठं आहेत, दाजी कुठं आहेत.
हे काय दिसतंय. आता दाजी जातोय कामाला, दाजी कुठं घरी का? पोटा पाण्याचं बघावं लागतंय ना. हम्म?
दाजीला कुठं घरी राहून जमन का? आता त्याच्यात काय झालंय सध्याच्या थोडी
दाजी दाजी घरी राहिल्यावर बायकोचा सासूरवस चालू होईल दाजीला.
आवक वाढलेली आहे ना, त्याच्यामुळं काय आहे सध्याचं तुम्हाला माहिती आहे, दाजीचं काय दोन चार दिवस झालं व्हिडिओ बी नाही, काहीच नाही.
हम्म.
आपलं काम भलं. आणि आता कसं आहे बघू, आता उद्या सुट्टी आहे दाजीला, बुधवार.
अहो माया तर ध्यानातच नव्हतं कि व ती तुमची उद्या सुट्टी आहे म्हणून.
उद्या लग्न आहे.
काय ग बाई,
उद्या लांब लग्न आहे ते.
माझ्या ध्यानातच नव्हता उद्या तुमची सुट्टी आहे म्हणून.
उद्या लग्नाला उद्या बघू आता. उद्या आणू आता तालुक्याहून काय आणायचं ती खायला पियाला.
आमंत्रण आहे ना.
उद्या सुट्टीच आहे ना,
उद्या पूर उद्या आहे ना पुरींला ते पियाला आहे का सुट्टी? उद्या पुरींला घेऊन हाटेला तर जाऊ जेवायला.
तिला काय नाही सुट्टी. जाऊ चला काय
हा यायचं का हाटेला?
जाऊ जाऊ.
आम्ही मी
हॉटेलात आण नाही जाण्यापेक्षा इथंच ख- घरी आणायचं काय बनवायचं आणि खायचं. होय
हे बघा तुमचे दाजी, आणि तुम्ही म्हणता पूनमताई इकडे फिरायला जा, पूनमताई तिकडे फिरायला जाऊ, दाजी माळातच काढणार आहे आम्हाला.
नाही मम्मी, मी तुझ्या गाडीवर बसते आणि आपू दीदी आणि पिलू दीदी पप्पाच्या गाडीवर बसते.
होय, मी म्हणतो काय आपल्याला खायचं पियायचं ती घरीच आणायचं आपलं.
काय नाही खायचं आम्हाला, नाही खायचं, संपला विषय संपला.
राहून दे.
नाही खायचं ना आपल्याला? हा नाही खायचं ना?
हा अगं तुला नसून खायचं पण आम्हाला खायचंय ना.
बघा कसं काय करायचं.
<laughs>
मला खिचडी,
आता परवा दिवशी येताना कसं अं, दोन किलो आंबा आणले, खाल्ले ना पोरीने घरी.
मम्मी मला खिचडी भात खायची.
खिचडी वाटाणा संपला आता, वाटाण्याचा सीझन.
अग ते आपण हॉटेलात नव्हतं का खाल्लं ती?
ओ my God, अगा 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 अग शिवन्या घ्यायला लावती पण तसं ठेवती ती तर लय महाग आहे अगं ती.
अग
मला लय पालक पनीर खाऊ वाटलं.
त्यापेक्षा आपलं घरी आणून खाल्लेलं परवडल शिवन्या.
अग
आपलं
हा
खाली,
वांग्याचं कालवण, आपलं घरी भात, पाची पकवानाचा बेत करून असा पटांगणात बसून खाल्लेला परवडल नाही ग बाय, आपल्या हाटेलाच परवडायचं.
अग तिला भारी लागत, तिला भारी लागत.
पालक पनीर मला लय आवडत.
मला ती खिचडी भात
तसलं
हॉटेलमध्ये काय होतं मग पाहिजे तशी चव नसते ना, जशी घरी बनवलं आपलं जेवण.
आवडतो.
आळणी आळणी असतं, आळणी आळणी.
हा.
आणि दही आणि हिन टाकून देते ती बाया कालवणात. हे असं असतं वय कुठं दही आणि तीन पाण्यावर नाही घटमुट असतं दही.
पाण्यावाने दही असत. <laughs> अगं पण आ- आम्ही सहलीला गेलतो तेव्हा पाण्यावाने दह दही होत.
असं बाया. चला बाय भावा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच जर जमलं तर. अंगणातल्या जेवणाचा व्हिडिओ लय भावा बहिणींची वाट बघते ती या. पण यंदाचा आका उन्हाळा गेला, पण मी काय तुम्हाला बेताचा व्हिडिओ पटांगणातलं टाकलं नाही ना, स्वयंपाकाचं पटांगणातलं व्हिडिओ टाकलं नाही. पण बघू, प्रयत्न करीन मी, थोडस का होईना प्रयत्न करीन.
टाकायचं होय जेवणाचं व्हिडिओ.
हम्म.
आता जेवणाच्या व्हिडिओची तर आतुरतेनं वाट बघतात भाऊ बहीण. पूनमताई जेवणाचा व्हिडिओ टाका, पूनमताई जेवणाचा व्हिडिओ टाका. पटांगणात असं स्वयंपाक करताना लय भावा बहिणीला आठवण येते. पहिलं तुमच्या पूनमताईचं पाची पकवानाचं बेत असं पटांगणाला राहायचं. अव खाऊ खाऊ नरडीला व हितवर यायचं, डरा डर ढेकर यायचे व बिंडकुळ्यावाने टराव टराव. पण काय सांगावं,
ठरावटा.
जसा तुमच्या पूनमताईनं पाची पकवानाचा बेत बंद केला तसा तुमचा दाजी वाळून वाळून व गेला गेला ना.
मग काय
म्हणून दाजीला परत पाची पकवानाचा बेत चालू करावा लागल बहुतेक मला.
आता आम्ही कुठं असतो इथं बेताला, एक दिवस तिथं, एक दिवस तिकडं आणि एक दिवस इथं.
आणि मग काय, आणि मग एक दिवस असलं म्हण बया, एक दिवस नाही मग काय कायमच गेला काय तुम्ही फॉरेनला राहायला?
ज- मम्मी, अय मम्मी, मम्मी बुधवारी
चला भाऊ बहिणीनं, दाजीला आगाव आहे तुमचा, दिसतो तसा नाही.
मम्मी बुधवारी पप्पाला सुट्टी असते ना, मग पाच पकवान करायचं.
तुमचा तो तुझा बापच आणून देत नाही पाची पकवान. आता खीर करायची होती तर दूध आणलं का?
नाही.
आणि मग नुसत्या शेवाय आणि काजू, ती काजू बदाम तर खाऊन टाकला असेल निम अर्ध, शेवाया बी खात जा कोरड्यात.
जाऊ दे, उद्याच्याला घेऊन येऊ.
हा चला चला, बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.